नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग. लक्ष्मी रंग या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. विठू तुझ्या मूर्ती वाणी, विठू तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले तुझ्या पंढरीला, पायी पायी चालत आले तुझ्या पंढरीला. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळाला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळाला. टाळ मृदंग त्यांचा झनकार होते लई, टाळ मृदंग त्याचा झनकार होते लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करती उपवास, सासू सासरे नंदा जावा करती उपवास. पंढरीला जाते माझ्या मनाची हौस, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. तुळस बुक्का चरणी मी तुलाच वाहीन, तुळस बुक्का चरणी मी तुलाच वाहीन. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच विसरणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी, या जगात मूर्ती नाही.
विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. एकादशी कार्तिकेला उत्सव हा मोठा. आषाढी एकादशीला उत्सव हा मोठा. तुझ्या दरबारी नाही रे आनंदाला तोटा. तुझ्या दरबारी नाही रे आनंदाला तोटा. या संतांच्या मेळात भार हरपुनी जाई. संतांच्या मेळात भान हरपुनी जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही.